तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे आमच्या गावातल्या पालखीला.
रत्नागिरी.
तर तुम्ही बघू शकता इकडे इकडे थोडीफार इकडे सजावट केलेली आहे. आता इकडे काहीच गर्दी नाही, पण थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर इकडे फुल चक्का जाम.
व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा कसा असतो कोकणचा शिमगा वगैरे ते. तर तुम्ही पण राहा आमच्याबरोबर.
ओके,
डोंगरचा मागे पूर्वसत्ता राजसत्ता धरून आज सणावादप्रमाणे होळी पौर्णिमा चतुर्थीची होळी आणण्यासाठी गावची वेस ओलांडून पालखी रत्नागिरीला जाणार आहे. रत्नागिरीला गेल्यानंतर पारंपरिक स्थळांना भेटी दिल्या जातील, तिथं आठ भेटीचे नारळ दिले जातील आणि सर्वात भैरीबुवाची शेवटी भेट घेतली जाईल. तिथं आठ भेटीचा नारळ झाल्यानंतर सर्वात शेवटी होळी तोडली जाईल. होळीच्या शेंड्याला धक्का न पोचता ती मूळ आपल्या प्रांगणात कशी उभी व्यवस्थित उभी राहील याची खबरदारी घ्या. तसंच जाता येतात कुठेही भांडण तंटा वितंडवाद तंटे बगेडा होणार नाही, घातपात होणार नाही याची खबरदारी घ्या. आजपासून आजपर्यंत जसं गावाला सांभाळलं तसं यापुढे सांभाळायचं आणि या शिमग्यापासून पुढल्या शिमग्यापर्यंत सगळ्या चतुर्सीमेची राखण रखवाली कर सांभाळ माझी आई.
तर मग सुमारे अकराच्या दरम्यान नवलाई पावणाईची पालखी बाहेर पडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे बाहेर पडल्या पडल्या तिने पहिले मंदिराला पाच फेऱ्या मारल्या, त्याच्यानंतर बाजूला एक हनुमंताचं मंदिर आहे, त्या मंदिराला पण पाच फेऱ्या मारल्या आणि त्याच्यानंतर थेट निघाली होळीचा झेंडा आणायला. तुम्ही बघ.
अरे हिरवात रे हिरवात, आणि आमची नवलाई पावण्याची पालखी चालली मिरवत रे.
मित्रांनो असा जल्लोष तुम्ही कुठे बघितला नसेल.
व्यवस्थित त्यांचा पूजा होईपर्यंत सगळ्यापर्यंत त्या ठिकाणी तू तुरंत त्या ठिकाणी लक्ष पुरव आणि तू भैरीच्या मताने त्या ठिकाणी तेव्हा ही तुझी सालाबाद प्रमाणे गाठभेट आपली मान्य करून घे. राखंड रत्नागिरी परत. ढोल बंद करा, गाराणा व्हायचे, ढोल बंद करा. एक गाराणा झालाय जिथला चतुर्सीमेचा, सडामिऱ्याच्या चतुर्सीमेचा गाराणा व्हायचा आहे.
आई धन्य नवलादेवी पावनादेवी भैरी मसोबा अधिष्ठी माझी भराटणीच्या खऱ्या आज तुम्ही खऱ्यां समजून घेऊन पूर्वसत्ता राजसत्ता मूळ आकार पुरुषाची जबानी चतुर्सीमेच्या जबानीला उभी करून चतुर्सीमेची जबानी गावच्या जबानीला उभी करून बा भैरीबाबा महाराजा सालाबाद प्रमाणे आज होळी पौर्णिमा आहे. बाळगोपाळ आपल्या.
भैरीची पालखी बाहेर पडली.
सडामिऱ्याच्या पालखी येऊन दे, सडामिऱ्या पालखी येऊन दे,
तुम्ही सकाळी बघितलं
सडामिऱ्या पालखी येऊन दे.
जोगेश्वरी नवलाई पावनाई पूर्णबिंदुकेश्वर जम्बुकेश्वर बारा पदाच्या अधिकाऱ्याची समजूत घालून आज जेव्हा तुझ्या चरणाशी नवलाई पावनाई आज म्हसोबा दाकादेच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा सभा तुझ्या चरणाशी भराटींच्या मतान आज सभा तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा सडावीर आपल्या तुझ्या चरणाशी जाकीमेऱ्यातली मंडळी तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा आलेली आहे आणि ही त्यांच्या चतुर्सीमेची जी काही गाठभेट आहे ती गाठभेट आज फाल्गुन पौर्णिमेचा दिवस आहे आणि तुझा हुकूम घेऊन तो त्यांचा शेंडा जो काय आहे तो शेंडा मानाचा शेंडा आज तुझ्या हद्दीतून त्या ठिकाणी घेऊन त्यांच्या गावामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, सेवणार आहे. त्याच्या आधी आपली तुझी गाठभेट त्या ठिकाणी जेव्हा सभा तुझ्या चरणाशी आज चतुर्सीमेच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा मानकरी गावकरीच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा आज फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री आज तुझी गाठभेट त्या ठिकाणी जेव्हा झालेली असते. हॅलो हॅलो ढोल वादन बंद करा, ढोल वादन बंद करा, ढोल वादन बंद करा.
कोणी फटाके वाजवू नका, ढोल वाजवू नका, फटाके वाजवू नका, गाणं व्हायचं आहे. कृपया सगळ्यांनी शांतता राखा.
देवा महाराजा भैरी बुवा सालाबाद प्रमाणे आज होळी पौर्णिमा आई नवलाई पावणाई जाकादेवी भराटी म्हसोबा पाचदेवी तुमच्या भेटीला आले. आज भेटीचा नाया आपल्याकडे अर्पण करून चूक भूल माफ करून ज्या सावंत चालुक्य पुरुषाने आपली स्थापना व प्राणप्रतिष्ठा केली त्याच्या जापाने पूर्व परंपरा राज स्वतः हाती धरून आज जाकीमिरा पंचक्रोशी आपल्या चरणी नतमस्तक झालेली आहे. तुमच्या दर्शन कृपा प्रसादानंतर शेवटी होळी तोडली जाईल. होळीच्या शेंड्याला धक्का न पोचता ती मूळ मुक्कामी कशी सुखरूप पोहोचेल याची खबरदारी घ्या. या जशी बारावाड्याची राखण रखवाली करता तशी मिऱ्या पंचक्रोशीवर आपली कृपादृष्टी ठेवा आणि या शिंग्यापासून पुढल्या शिंग्यापर्यंत सगळ्या चतुर्सीमेची राखण रखवाली कर. सभा माझ्या महाराजा.
तर मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. Thank you, bye.
मी सांगू नका, बाकी उचलायचं नाही कोणी पण.